जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड.
महाराष्ट्र ही सर्वांचा उद्धार आणि विकास करणारी कर्मभूमी आहे. मराठा भूमी जे बोलेल तेच करते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आई मा जिजाबाई यांना नमन करू तेवढे कमीच आहे, असे गौरवोद्गार भारतीय जनता मजदूर सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष बिस्वा प्रियराय चॅटर्जी यांनी काढले. भारतीय जनता मजदूर सेलच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी अनंत पाटील यांची नियुक्ती करण्यात आली असून हे नियुक्तीपत्र राष्ट्रीय अध्यक्ष अर्णब चॅटर्जी व राष्ट्रीय चेअरमन बिस्वा प्रियराय चौधरी यांच्या उपस्थितीत कसळखंड येथील शिवगंगा वॉटर पार्क येथील सभागृहात झालेल्या एका मोठ्या समारंभामध्ये देण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. अनंता पाटील हे कसळखंड या ग्रामपंचायतीचे माजी सरपंच असून ते गोरक्षक आहेत. कसळखंड परिसराचे वारकरी संप्रदायाचे प्रमुख असून वारकरी संप्रदायासाठी त्यांनी राज्यभर विविध माध्यमातून कार्य केले आहे. भारतीय जनता मजदूर सेल ही देशव्यापी संघटना असून सर्वसामान्य मजदूर कामगारांच्या न्याय हक्कांसाठी लढणारी संघटना आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक यांच्या मार्गदर्शनाखाली जगातील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून व पक्षाची अंगभूत संघटना आहे. सामान्य कामगार, सामान्य श्रमिक ते एका मोठ्या कंपनीचे CEO यांच्यासाठी कार्य करीत आहे. बिस्वा प्रियराय चौधरी हे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत काम केले आहे. राष्ट्रीय अध्यक्ष अर्णब चॅटर्जी, राष्ट्रीय सेल सचिव राजीव अय्यंगार, दक्षिण राष्ट्रीय सचिव यश पवार, सरचिटणीस दीपक पाटील, सरपंच तानाजी पाटील, सरपंच सुनील माळी, उपसरपंच अरुण पाटील, माजी सरपंच विजय मुरकुटे आदींसह रसायनी, खालापूर, पनवेल तालुक्यातील श्रमिक कामगार, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, कसळखंड, रायगड.